सातपूरच्या स्वारबाबा नगर परिसरात असलेल्या एका भंगार दुकानाला आज दुपारी अचानक आग लागून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सविस्तर बातमी अशी की आज दुपारी 2 वाजेच्या सुमारास स्वारबाबा नगर परिसरात एका भंगार दुकानात कामगार जेवण करत असताना अचानक आग लागली. परिसरातील रहिवाशी यांच्या सहकार्यामुळे वेळीच सातपूर अग्निशमन दलास संपर्क केल्याने घटनास्थळी अग्निशमन दलाचे 2 बंब दाखल झाले आणि आग विझवून आटोक्यात आली. मात्र दुकानातील प्लास्टिकचे अनेक साहित्य जळाल्याने सुमारे 1.5 ते 2 लाखांचे नुकसान झाल्याचे अग्निशमन दलाचे अधिकारी प्रदीप परदेशी यांनी सांगितले.
2 वाजून 10 मिनिटांनी केंद्रावरती, सातपूर केंद्रावरती एक अज्ञात व्यक्ती कॉल देण्याकरता आलाय की दीपक नाना लोंढे यांच्या घरासमोर एका टपरीला आग लागलेली आहे, म्हणजे व्यावसायिक गाड्याला आग लागलेली आहे. सदर घटनास्थळी वर्दी दिल्यानंतर अवघ्या 2 मिनिटांमध्ये सातपूर अग्निशमन केंद्राचा बंब स्टॉपसह घटनास्थळी दाखल झाला. सदर ठिकाणी आजूबाजूला पूर्ण रहिवासी घरं आणि व्यावसायिक गाडे आणि भंगारची दुकानं असल्यामुळे सदर ठिकाणी मदतीकरता सातपूर अग्निशमन केंद्राच्या मदतीकरता मुख्य अग्निशमन केंद्रावरील मेगा बाउजर आणि स्टॉप हे घटनास्थळी बोलवण्यात आलं. आणि नुकसानमध्ये याचं प्लॅस्टिकचे आपलं हे प्लॅस्टिकचे ते बरण्या वगैरे, त्याच्यानंतर खोके, बारदाने, तर याचं एकंदरीत प्लास्टिक मटेरियलचं खूप फार मोठं नुकसान झालं आहे.
काही नुकसान काय झालेलं आहे का त्यामध्ये? आर्थिक काही? किती बंब दाखल झाले होते?
घटनास्थळी 2 बंब, एक बंब आणि एक मेगा बाउजर यात 2 बंब घटनास्थळी दाखल झाले. आग आटोक्यात आलेली आहे आणि नुकसान कमीत कमी 1.5 ते 2 लाखाचं नुकसान झालं असं प्राथमिक दर्शनी दिसून येत आहे.
कारण कशामुळं?
आग कशामुळे लागली असं याचा निश्चित कारण सांगता येत नाही, परंतु प्रथम दर्शनी ज्यांनी जी आग बघितली तेच निदर्शनानुसार 8 शॉर्ट सर्किट लागले असावी असा एक अंदाज दिसून येतो.
दरम्यान सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, भूषण लोंढे तसेच माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. या आगीमध्ये सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही.